अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे DBC live न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे. लोकनेते राजाराम बापू पाटील राज्यस्तरीय उत्कृष्ट वाङ्मय निर्मितीचा पुरस्कार विलास माळी यांच्या झांजरझाप या कविता संग्रहास प्रदान. महाराष्ट्र साहित्य परिषद पुणे शाखा इस्लामपूर यांच्या वतीनं देण्यात येणारा लोकनेते राजाराम बापू पाटील उत्कृष्ट वाङ्मय निर्मितीचा पुरस्कार करंबळी तालुका गडहिंग्लजचे कवी विलास माळी यांच्या झांजरझाप या कॉपर कॉईन प्रकाशन दिल्ली या प्रकाशन संस्थेने प्रकाशित केलेल्या संग्रहास इस्लामपूर येथे भरलेल्या 29व्या मराठी साहित्य संमेलनात साहित्य अकादमी पुरस्कार प्राप्त लेखक प्रदीप बांदेकर यांच्या हस्ते मान्यवरांच्या उपस्थितीत प्रदान करण्यात आला. विलास माळी हे मराठी साहित्यातील प्रमुख कवी असून आजवर त्यांचे उन्न उतरीनंतर उसवलेल्या दिशा, विसविशीत जगण्याच्या उंबरठ्यावरून हे कविता संग्रह प्रकाशित झाले आहेत. या पुस्तकांना महाराष्ट्रातील अनेक संस्थांचे पुरस्कार प्राप्त झाले. शिवाजी विद्यापीठाच्या अभ्यासक्रमातही त्यांच्या कवितेचा समावेश आहे. पुरस्कार वितरण प्रसंगी उद्घाटक डॉक्टर संजय थोरात, स्वागताध्यक्ष डॉक्टर सूरज चौगले, शामराव अण्णा पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. चंदगड तालुका पत्रकार संघाचे माजी अध्यक्ष व पत्रकार नंदकुमार पांडुरंग ढेरे, राहणार रामपूर, तालुका चंदगड यांना मानाचा समाज जीवन गौरव पुरस्कार नुकताच जाहीर झाला. Asian talent book of publication संस्थेच्या वतीनं दिल्या जाणाऱ्या पुरस्काराचं वितरण राष्ट्रीय कला सांस्कृतिक संमेलन बेळगाव 2025 अंतर्गत लोकमान्य रंगमंदिर बेळगाव येथे शनिवारी 25 जानेवारी 2025 रोजी दुपारी 11 वाजता माजी केंद्रीय मंत्री रमाकांत खलप, निवृत्त सेवा अधिकारी गजानन चव्हाण, बेळगावचे माजी आमदार परशुराम नंदीहळी, चित्रपट अभिनेते चंद्रकांत लोंढे, बेळगावचे माजी महापौर शिवाजी सुंठकर, उद्योजिका पूनम मोरे आदी मान्यवरांच्या उपस्थितीत होणार आहे. नंदकुमार ढेरे यांनी 22 वर्ष दैनिक लोकमत तसे गेल्या 5 वर्षापासून सुरू असलेल्या चंदगड तालुका पत्रकार संघ संचलित चंदगड लाईव्ह न्यूज चॅनेलचे पत्रकार म्हणून केलेली समाजसेवा व पत्रकारितेच्या माध्यमातून चंदगड तालुक्यातील गोरगरीब जनतेशी निस्वार्थ भावनेतून अनेक कामे केली आहेत. चंदगड तालुका पत्रकार संघाचे ते सन 2018 ते 23 अशी 5 वर्ष अध्यक्ष होते. त्यांच्या कार्यकाळात चंदगड तालुका पत्रकार संघाला मराठी पत्रकार परिषदेचे वसंतराव काने राज्यस्तरीय आदर्श तालुका पत्रकार संघ पुरस्काराने अक्कलकोट, जिल्हा सोलापूर येथे सन 2020मध्ये सन्मानित करण्यात आलं, तर दुसरा पुरस्कार बेळगावमध्ये सन 2022मध्ये प्रदान करण्यात आला. ढेरे यांना यापूर्वी जिल्हा परिषद कोल्हापूरच्या प्र. के. अत्रे आदर्श पत्रकार पुरस्कारानेही सन्मानित करण्यात आलं आहे. त्यांच्या या कार्याची दखल घेऊन Asian talent book of record संस्थेचे त्यांनी पुरस्कारासाठी निवड केली. पुरस्काराचे वितरण जीवन संघर्ष फाउंडेशन बेळगाव आयोजित कार्यक्रमात होणार आहे.
गडहिंग्लज बस स्थानकावर शाळा सुटण्याच्या सुमारास एका अल्पवयीन मुलीला छेडण्याचा संतापजनक प्रकार घडून आला. यातील संशयित आरोपीला नागरिकांनी बेदम चोप देऊन पोलिसांच्या ताब्यात दिलं. याबाबत गडहिंग्लज पोलिसांनी दिलेली अधिक माहिती अशी की, या घटनेतील पीडित मुलगी गडहिंग्लजमधील एका प्राथमिक शाळेत शिकते. शाळा सुटल्यावर घरी जाण्यासाठी बसस्थानकावर आली असता संशयित आरोपी प्रवीण सुरेश देवार्डे, राहणार धबधबा मार्ग, गडहिंग्लज याने त्या मुलीचा पाठलाग करून तिच्याशी लगट करण्याचा प्रयत्न केला. यावेळी त्या मुलीने हा प्रकार येथील नागरिकांच्या लक्षात आणून देताच संशयिताला पकडून नागरिकांनी बेदम चोप दिला व पोलिसांच्या ताब्यात दिलं. पोलिसांनी संशयिताची वैद्यकीय तपासणी करून पॉस्को अंतर्गत गुन्हा दाखल केला असून अधिक तपास रमेश मोरे करत आहेत.
धन्यवाद. मी शुभांगी पाटील, DBC live news करिता. पाहत रहा DBC live news.